सोमवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सिन्नर येथील पोस्ट ऑफिस कार्यालयात सकाळी रिंकरिंग खात्यावर खातेदारांचे पैसे भरण्यासाठी आलेल्या शांताबाई बलक यांच्याकडील कापडी पिशवीला ब्लेड मारून त्यातील 54,300 रुपये दोन अनोळखी महिलांनी लांबवल्याची घटना घडली. सदरील संपूर्ण प्रकार पोस्ट ऑफिसच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यावरून त्या दोन्ही महिलांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
टपाल खात्यात रिंग खात्याच्या प्रतिनिधी शांताबाई बलक वय 75 वर्ष या सोमवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी खातेदारांकडून गोळा केलेल्या रकमेचा भरणा करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये आल्या होत्या. 54,300 रुपयांचा भरणा करण्यासाठी पैशांची स्लिप भरत होत्या. यावेळी त्यांच्यावर पाळत ठेवून असलेल्या दोन अनोळखी महिला आल्या. त्यातील एकीने निळा पंजाबी ड्रेस तर दुसरीने पिवळ्या रंगाची साडी व केसात गजरा मळलेला होता. या दोघींनीही संधी साधत हिरव्या रंगाच्या कापडी पिशवीला ब्लेड मारून त्यातील रोकड अलगद काढून घेतली व आल्या तशाच बिनदिक्कतपणे जणू काही घडलेच नाही अशा थाटात त्या पोस्ट ऑफिसच्या बाहेर पडल्या. हा सर्व प्रकार पोस्ट ऑफिसच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून भरणा करताना पिशवीतील पैसे गायब झाल्याचे शांताबाई बलक यांना लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. मात्र तोपर्यंत त्या चोरट्या महिला पसार झाल्या होत्या. CCTVच्या माध्यमातून या महिलांची ओळख पटवण्यात येत आहे. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सिन्नर पोलीस अधिक तपास करत आहे.